नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं परत एकदा अनेक नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी मस्त छान अशी होणार आहे, तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा. आणि चला मी रेसिपीला सुरुवात करते. आजच्या रेसिपीमध्ये मस्त अशी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशी बनवायची ते पाहणार आहोत. म्हणजेच आज आपण शिळ्या चपातीचे असे मस्त छान असे चमचमीत असे पोहे बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी छान पोहे म्हणजेच चपाती छान मिक्सरला बारीक करून घेतली आहे. पोह्यापेक्षाही बारीक चपाती ते मिक्सरला करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर इथे कढईमध्ये दोन चम्मच तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की कांदा घालून घ्यायचा. इथे मी एक मोठा कांदा छान असा बारीक चिरून घेतलेला आहे. आणि तुम्ही ह्या तुकड्याला किंवा या पोह्याला कांदा जितका वापरता तितका छान लागतो. तर त्यासाठी इथे मी छान मस्त कांदा परतायला घातला. त्याचबरोबर इथे मी शेंगदाणे घातले. कांद्यासोबतच आपल्याला शेंगदाणे पण परतून घ्यायचे आहेत. कांद्यासोबत जर तुम्ही शेंगदाणे परतायला घातले तर ते शेंगदाणे एकदम टेस्टी लागतात. तर त्यासाठीच इथे मी शेंगदाणे पण परतून घेतले. शेंगदाणे छान परतून झाले, तुम्ही पाहू शकता छान इकडे तुकडे पण मस्त बारीक केलेले आहेत. तर या तुकड्यामध्ये तुम्ही पाणीचा शिंतोडा पण मारू शकता किंवा तुमच्या पोळ्या जर जास्त वाळेल असेल तर त्या पोळ्या तुम्ही पाण्यात भिजवून पण तुकडे बनवू शकता. जर तुम्हाला पाण्यात भिजलेले तुकडे पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर छान मस्त असा कांदा परतून झालेला आहे. आणि त्याचबरोबर इथे मी कुटलेला लसूण घातला. लसूण पण छान परतून घ्यायचा आहे. लसणाने खूप छान टेस्ट येते. जर तुमच्याकडे कढीपत्ता किंवा कोथिंबीर काय असेल ते पण घालू शकता. तर माझ्याकडे कढीपत्ता पण नाही आज आणि कोथिंबीर पण नाही. तर इथे मी थोडीशी हळदी पावडर टाकली आणि एक चम्मच मिरची पावडर घातली. जिरे मोहरी सगळं घातलं आणि छान मस्त असं परतून घेतलं. त्याचबरोबर एक टॅमॅटो बारीक चिरलेला होता तो टॅमॅटो पण घातला. टॅमॅटो छान बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो पण छान परतून घ्यायचा आहे. चला मी तुम्हाला दाखवते की अशा पद्धतीने छान कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. किती छान मस्त तेल सुटलेलं आहे पाहू शकता. आणि असं जर तेल सुटलं ना खूप टेस्टी लागतात तुकडे. तर आता जे आपण तुकडे किंवा पोळ्या मिक्सरमधून काढल्या होत्या त्या पोळ्या याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि छान परतून घ्यायच्या आहेत. थोडंसं तेल जास्त घालायचं म्हणजे छान मस्त लागतात तुकडे, त्यासाठी तेल थोडं जास्त घालायचं. आता मी छान याला परत एकदा परतून घेत आहे. तुम्ही पण परतून घ्या. चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि परतून घ्यायचे आहे.
आहा हा, लय छान असे मस्त तुम्ही पाहू शकता, पाहूनच तोंडाला पाणी आलेले आहे. मस्त पोहे रेडी झालेले आहेत आणि मला तर खूप आवडते. कोणाकोणाला आवडते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि याच पोह्यासोबत तुम्ही टोमॅटो, कांदा पण खाऊ शकता. चला मी इथे प्लेट वाढलेले आहेत, ज्याला ज्याला आवडला त्याने त्याने एक प्लेट घ्या आणि मला कमेंटमध्ये सांगा की ताई कसे झाले. आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटू पुन्हा तसेच एक नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि माझ्या असे.